नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक ऑनलाईन breakingnews घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर breakingnews आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन लागू करण्याबाबत वित्त मंत्रालयाकडून आताची मोठी अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत वित्त मंत्रालयाकडून मोठे अपडेट समोर आले आहेत. जाणून घ्या सविस्तर माहिती. या सदराखाली आपण स्पष्टीकरण करत असून आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून आताची मोठी अपडेट समोर येत आहे. राज्यसभेत आठवा वेतन आयोग बाबत 6 फेब्रुवारी 2024 रोजी विचारण्यात आलेला अतारांकित प्रश्न क्रमांक 395 बाबत वित्त मंत्रालय राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांच्याकडून प्रत्युत्तर देण्यात आले की सातवा वेतन आयोगास सन 2026 मध्ये 10 वर्षे पूर्ण होतील. यामुळे आता नवीन वेतन आयोग स्थापन करायचा की नाही या प्रश्नावर उत्तर देताना त्यांनी स्पष्टपणे सांगितले की आता नवीन वेतन आयोग स्थापन या वर्षी होईल अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांची होती, परंतु या अपेक्षेवर वित्तमान किंवा विद्यमान केंद्रीय सरकारकडून मान्यता देण्यात आली नाही. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबतची अपेक्षा पुन्हा लांबणीवर जाणार आहे. तसेच राज्यसभेत विचारण्यात आलेल्या तारांकित प्रश्नावर 395 वर मंगळवारी चर्चा झाली. यावर पहिला प्रश्न विचारण्यात आला की सातव्या वेतन आयोगाच्या CPSC व त्यावर आधारित भत्त्याच्या सुधारणेत कधी मंजुरी मिळेल? यावरही वित्तमंत्र्यांनी उत्तर दिले की सातव्या वेतन आयोगाच्या सुधारणेला सरकारची मंजुरी देण्यात आली नसून केंद्र सरकारने सदर मुद्द्याचा विचार केलेला नाही. तसेच प्रश्न क्रमांक 2 मध्ये विचारण्यात आले की सरकार वेतन आयोगाचा भार उचलण्याच्या स्थितीत नसल्यामुळे आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा कोणताही प्रश्न विचाराधीन आहे का? या उपप्रश्नाला उत्तर देताना वित्तमंत्री पंकज चौधरी यांनी नमूद केले की आठवा वेतन आयोगाबाबत कोणताही प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन नाही. तसेच नमूद करण्यात आले की जर आठवा वेतन आयोग बाबत प्रस्ताव विचाराधीन नसल्यास तर भारत हे जगातील पाचवी मोठी अर्थव्यवस्था म्हणून गेल्या 30 वर्षात अभूतपूर्व महागाईचा सामना करण्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा का करत नाही, हाही प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. यावर देखील प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन नाही. तसेच उत्तर केंद्रीय वित्तमंत्री मंत्र्याकडून उत्तर देण्यात आले आणि या संदर्भात अतारांकित प्रश्नांच्या उत्तराची प्रत आपण पाहूया. त्या जे प्रश्न विचारण्यात आले ते पत्र हेच आहे. या पत्राचे स्पष्टपणे नमूद केले आहे. या पत्राची Link आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत, तेथून त्याची आपण Link घेऊन PDF घेऊ शकतात. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.